नमस्कार, Riddhi voices story आपलं स्वागत आहे. नातं दोन्ही बाजूचं. या मग लग्नाला, असं म्हणून अमेयचे चुलत काका घरून निघाले आणि अमेय म्हणाला, छाया सर्वांसाठी आहेर आणि मोठंसं गिफ्ट पण घ्यावं लागेल ग. आम्ही दोघेही सोबतच मोठे झालो. सानूच्या लग्नात परत एकदा मज्जा येणार. तूही सुट्ट्या काढ, आपण सर्वजण जाऊया. छाया, अहो पण तुमची तर ट्रेनिंग आहे ना त्या दिवसांमध्ये, आणि खूप प्रयत्न करून तुम्हाला हा चान्स भेटला आहे. अमेय म्हणाला, अरे हो, असू दे, करतो मी काहीतरी मॅनेज. लग्न काय परत परत होणार आहे का? आणि नाही गेलं तर आयुष्यभराचं बोलणं लागून राहतो. दोघेही मुलांसोबत लग्नाला हजर. खूप मज्जा आणि आनंदात लग्न आटोपलं. छायाने सून म्हणून कुठलीच कसर ठेवली नाही. अगदी सानूच्या पाठवणीपर्यंत ती त्यांच्यासोबत होती. 4 दिवस मस्तीत घालवून सगळेच घरी पोहोचले आणि मग आपापल्या कामाला लागले. लागल्याचं काही दिवसांनी अमेय, हॅलो छाया, अगं जरा आईला फोन कर बरं, तिला बरं नाही आहे म्हणते. आणि हा त्या शेजारच्या साने काकूंला ही करशील ग. अगं त्या बंड्यालाही सांग, तो घेऊन जातो ना आईला दवाखान्यात. मी मीटिंगमध्ये आहे, नंतर तुला फोन करतो. आणि छायाचं ऐकूनही न घेता त्याने फोन ठेवला. छायाने त्या दिवशी मुलाला दवाखान्यात घेऊन जाण्यासाठी सुट्टी घेतली होती आणि ती ऑटोत होती. तिलाही रागच आला, तरीही मग तिने आधी सासूला फोन लावला, पण लागत नाही. मग शेजारी काकूंना लावला. त्या बोलल्या, काय आत्ताच तर भाजी घेत होतो आम्ही बाहेर ठेलेवाल्याकडून, मी बघितले. छाया मुलाला डॉक्टरला दाखवलं आणि मग बंड्याला फोन लावला. कुठे आहेस रे बंड्या? हा काय दवाखान्याच्या बाहेर. काय ताई? काय नाही, आईला सर्दी झाली आहे आणि जरा बीपी कमी आहे म्हणतो डॉक्टर. इकडे जरा भर उन्हात पाऊस पडला, माझाही घसा खरखरतोय. हा काय दवाखान्यातच आहे मी. छायाने चौकशी केली आणि नंतर फोन करते म्हणून फोन ठेवला. फोन ठेवतो तोच अमेयचा फोन छायाला आला. अगं छाया, बंड्याला आईला घेऊन दवाखान्यात आहे म्हणे, मी आत्ताच आईशी बोललो. छाया, हो मी बोलले बंड्याशी. अहो डॉक्टर म्हणाले बाळाला एकदा परत दाखवावं लागेल. अमेय, असं असं, घरी आलो की बोलू आपण. आणि हा तू आठवणीने आईला फोन कर. काय आहे ना, ती एकटीच असते तिकडे. ह्या वयात प्रेमाने आणि काळजीने दोन शब्द ऐकले ना तर आजारपण असं पळून जातं. आणि आपण दूर राहून एवढं तर करू शकतो ना. आणि अमेयने फोन परत ठेवला. संध्याकाळी छायाने रीतसर सासूची चौकशी केली आणि कामाला लागली. अमेय नेहमीप्रमाणे घरी उशिरा आला आणि आल्या आल्या छायाला विचारलं, आईला फोन केला होता का? कशी आहे तिची तब्येत आता? छाया अगदी सर्दीने लाल झालेले नाक पुसत, अहो एवढं काय, साधा सर्दी खोकला तर झालाय. अमेय म्हणाला, असं काय बोलतेस तू?
आई आहे ती माझी. छायाने परत तोच एपिसोड लांबू नये म्हणून त्या विषयावर बोलणं बंद केलं आणि स्वयंपाकाला लागली. इकडे अमेय मुलाशी खेळत आईशी फोनवर बोलत होता. दुसऱ्या दिवशी परत ऑफिसला जाताना छायाला सांगून गेला, आईला लंच ब्रेकमध्ये फोन कर, काही लागलं तर विचार, आपण तसं बंड्याला फोन करू. मग आठवड्याभराने छायाचा मामा त्याच्या मुलीची पत्रिका घेऊन घरी आला आणि रितसर लग्नाचं आमंत्रण जावयाला दिलं. तो जाताच अमेय छायाला म्हणाला, काय हे जरा आधी कळवलं असतं ना तर आत्ता सुट्ट्या कशा काढणार? माझं तर काही जम नाही. लग्न होतच राहतात. लग्नानंतर बोलवू घेशील ना त्यांना जेवायला आपल्याकडे. माझं मार्च एंडिंग आहे, तू आणि मुलं बघ जमतंय का? आणि माझं जमलंच तर मी अक्षता टाकायला येईन मी, बाकी काही जमणार नाही. छायाला आता मनात राग आला होता, पण अजूनही तो ती व्यक्त करत नव्हती. तिला वाटलं अजून वेळ आहे लग्नाला, वळवू अमेयचं मन. जेमतेम 10 दिवस झाले असतील. छाया मुलाला झोपवून अमेयची वाट बघत दिवाणखान्यात विचार करत बसली होती. नेहमीच्या सवयीप्रमाणे अमेयने आल्या आल्या सर्वात आधी विचारलं, आईला फोन केला होता का? आणि त्याची ती कॅसेट सुरू झाली की आई एकटी असते गावी वगैरे वगैरे. छाया मात्र गुमान गप्प होती. नंतर म्हणाली, आईला हॉस्पिटलमध्ये भरती केले, पायाचा त्रास खूप वाढलाय, म्हणे कदाचित ऑपरेशन करावं लागेल असं दादा म्हणत होता. अमेय स्वतःचं आवरतच म्हणाला, पण आपण काय करू शकतो त्यात, वयानुसार आता हे होणारच. चल जेवायला घे, तुझा भाऊ आहे की तुझ्या आईला सांभाळायला. छायानेही विषय तिथेच थांबवला. हळूहळू 20 दिवस झालेत, पण छायाच्या आईला हॉस्पिटलमधून डिस्चार्ज झालाच नव्हता. छाया एकदा भेटून आली होती आणि फोनवरती ती बोलत असायची. आता मामाच्या मुलीचं लग्नही जवळ आलं होतं. नेहमीप्रमाणे अमेय त्या दिवशी घरी उशिरा आला आणि परत छायाला म्हणाला, आईला फोन केला होता का? आता मात्र त्याचा तो टेप वाजण्याआधी छाया जोरात म्हणाली, नाही, नाही केला तुमच्या आईला फोन. तुमची आई हा शब्द ऐकताच अमेय टी शर्ट अंगात घालतच पुढे आला. तर छाया धसकन बोलली, हो तुमच्या आईला. साधी सर्दी झाली तरी दिवसातून 3 वेळा फोन करायला सांगता मला. उलट घरात पाय ठेवला नाही तर यांची चौकशी असते. तुमची ती आई, जन्म तिनेच दिलाय ना, मी तर आकाशातूनच अशीच पडली आहे. माझ्या आईला तुमच्याकडून अपेक्षा नसावी, तेही तिची तब्येत खराब असल्यावरही. तुम्ही साधी चौकशीही स्वतःहून करत नाही. तुमच्या आईशी जे तुमचं नातं आहे तेच माझ्या आईशी माझं नातं आहे. हो ना, नातं तर दोन्ही बाजूनी सारखं आहे.
मग 2 महिन्यांनी ट्रेनिंगमधूनही तुमच्या चुलत बहिणीच्या लग्नाला जायला तुम्हाला वेळ मिळाला आणि आता माझ्या मामे बहिणीच्या लग्नाच्या वेळेस मार्च एंडिंग. नातं तर दोन्हीकडून सारखं असतं, मग मीच का निभवायचं? उद्यापासून मी तुमच्या आईला फोन करणार नाही. मग बघा तुमचं तुम्ही काय उत्तर द्यायचं ते. मी तर तेच करते आहे ना आतापर्यंत. सांगा तुमच्या लोकांना की मला वेळ मिळत नाही असं बीस. बघू नातं कसं निभवायचं ते. असं म्हणून छाया मोबाईल हातात घेऊन खोलीतून बाहेर निघाली आणि मुलांच्या खोलीत शिरली. तासाभराने शांत झाले आणि तिने आईशी चौकशी करण्यासाठी दादाला फोन केला. तर कळलं की अमेयचा आत्ताच फोन येऊन गेला आणि आईशी बोलला. तिने फोन ठेवला आणि तिच्या खोलीत गेली. तर अमेय त्याच्या बॉसशी सुट्ट्यांबद्दल बोलत होता. छायाची चाहूल लागताच त्याने फोन बंद केला आणि म्हणाला, छाया, हो नातं तर दोन्हीकडूनच सारखं आहे आणि ते मी पण निभावणार. आमच्या मेहुण्याला सांगा काही मदत लागली तर निसंकोच सांगायला. आणि मी लग्नासाठी 3 दिवसाच्या सुट्ट्या टाकल्यात. लग्नाला जाताना आईला भेटूनही घेऊ. सुट्ट्या मी त्यापेक्षा जास्त नाही घेऊ शकत. मार्च एंडिंग आहे. मग असतं ना नातं दोन्हीकडून सारखंच. पण का मग बायकोनेच निभवायचं? नवऱ्यानेही ते निभवायचं. नवऱ्यानेही ते तेवढंच निभवायला हवं.
नातं कधीच एकीकडून निभावलं जाऊ नये, कारण त्या सर्व नात्यांना निभवताना आपण आपलं नवरा बायकोचं नातंही मनातून निभवत असतो. स्वतःच्या नात्याची एक गाठ घट्ट करण्यासाठी अशा लहान सहान नात्याच्या गाठी बांधाव्याच लागतात, कारण नातं तर दोन्हीकडून सारखंच असतं ना. समाप्त. कथा आवडल्यास चॅनलला लाईक्स व सबस्क्राईब करा.